आज मी हक्काने सांगेल की बेडेकर नगर हा मनसेचा बालेकिल्ला आहे. फक्त पदं घेऊन बसायचे नाही, कामं पण करायचे. की दादा एकदा बोलले होते की तू कार्यक्रम घेऊन थकत नाही, पण आम्ही येऊन इथं थकतो.
तुषारजी भाषण करत होते तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की जर मला शाखाध्यक्ष म्हणून काम करायची वेळ आली तर मी शैलेंद्रच्या खाली सुद्धा शाखाध्यक्ष बनायला तयार आहे. आता तुम्ही उपविभाग अध्यक्षपर्यंत गेलात, काम करताना कुठल्या पदावरती मजा आली, शाखाध्यक्ष की उपविभाग अध्यक्ष?
शाखाध्यक्ष पदावरती मजा आली.
शहराध्यक्ष तुषार पाटील यांना अटक झाली म्हणून एक मोर्चा सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, ती नक्की काय होती, म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो.
नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत प्रभाकर गावडे. मनसेची बातमी या आमच्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पहिल्यांदाच एका पॉडकास्टच्या माध्यमातून आम्ही एक नवीन उपक्रम सुरुवात करत आहोत, ज्यामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांपासून ते पदाधिकाऱ्यांपर्यंतचा जो प्रवास आहे तो आम्ही या पॉडकास्टच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्वांच्या समोर आणणार आहोत. सन्मान्य rajsaheb नेहमी म्हणतात की माझा महाराष्ट्र सैनिक हाच माझ्या पक्षाचा जो आहे तो मुख्य गाभा आहे आणि याच महाराष्ट्र सैनिकांच्या जीवावरती आजपर्यंत सन्मान्य rajsaheb वेगवेगळ्या ज्या भूमिका घेत आलेल्या आहेत त्या निर्णायक ठरलेल्या आहेत. आज आपल्या या शोमध्ये पहिल्यांदाच आम्ही ज्यांना आमंत्रित केलेलं आहे, दिव्यातल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गड म्हणवल्या जाणाऱ्या बेडेकर नगर या विभागातले उपविभागाध्यक्ष शैलेंद्र कदम हे आज आपल्या या पॉडकास्टमध्ये पहिल्यांदाच या पहिल्याच पॉडकास्टमध्ये आपल्या आलेले आहेत. आणि त्यांचा जो प्रवास आहे एक महाराष्ट्र सैनिक म्हणून आणि महाराष्ट्र सैनिकापासून ते उपविभागाध्यक्ष या पदापर्यंत येण्याचा तो त्यांचा नेमका प्रवास कसा आहे, कोणकोणत्या पद्धतीने त्यांनी पक्षासाठी इथे काम केलेलं आहे आणि काय त्यांचं विजन असणार आहे, याबद्दल आज आपण त्यांच्याबरोबर जाणून घेणार आहोत. तर आपण या गोष्टीसाठी सुरुवात करूया. शैलेंद्र, आज या एपिसोडसाठी तू इथे आलेला आहेस. पहिलाच एपिसोड आहे. या माध्यमातून आम्ही आपल्या महाराष्ट्र सैनिकांच्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही आपल्या सर्व महाराष्ट्र सैनिकांपर्यंत जे आहेत आणणार आहोत. त्यांनाही त्याच्यातून काही ऊर्जा मिळावी हा या मागचा उद्देश आहे की तुम्ही जर महाराष्ट्र सैनिक म्हणून काम करत असाल तर तुम्ही पक्षाच्या कुठल्या पदापर्यंत जाऊ शकता. आम्हाला ऐकायला आवडेल की महाराष्ट्र सैनिक म्हणून जेव्हा तुम्ही सुरुवात केली आणि आज तुम्ही उपविभाग अध्यक्ष या पदापर्यंत आलेला आहात, तर याचा नेमका जो प्रवास आहे तो नेमका प्रवास कसा होता हे आम्हाला आमच्या प्रेक्षकांना सांगायला आवडेल.
प्रवास हा जुनाच आहे भरपूर. राजसाहेबांची क्रेज ही पहिल्यापासूनच आहे. rajsaheb शिवसेनेमध्ये असताना मी विद्यार्थी सेनेमध्ये काम केलेलं. त्यानंतर साहेबांनी हे 2005मध्ये शिवसेना सोडल्यानंतर मी पण राजकारणातून बाहेर गेलो होतो. मी RPI पक्षामध्ये काम केलेलं चेंबूरमध्ये असताना आणि तिकडे एक वर्ष काम केलं. त्यानंतर 2006मध्ये मनसे पक्षाची परत स्थापना झाली, पण काम करण्याची परत इच्छाच झाली नाही राजकारणामध्ये. त्यानंतर मी तो प्रवास सोडूनच दिला राजकारणाचा. पण राजसाहेबांची क्रेज होती. राजसाहेबांचे कुठले पण भाषण असून दे, सभा असून दे, मी तिकडे जायचो सभेला. त्यानंतर 2010मध्ये मी दिव्यामध्ये राहायला आलो. 2010 ते 2017 मी राजकारणापासून पूर्णपर्यंत लांब होतो, म्हणजे फॉलो करायचो मनसे पक्षाला. 2012च्या इलेक्शनला पण मी पडद्याच्या पाठीमागून मनसे पक्षाचं काम केलं. 2017ला पण मी पडद्याच्या मागूनच जे छुपे कार्यकर्ते काम करतात तसं मी काम केलं. पण 2017ला जेव्हा आपल्या मनसे पक्षाच्या दिव्यामध्ये आटीच्या आटी नगरसेवक आपले उमेदवार पडले, त्या खूप वाईट वाटलं या गोष्टीचं, कारण की आपल्या येणाऱ्या सीट होत्या त्या आल्या नाही. एक प्रकारे त्यांनी काय चमत्कार केला, जे निवडून आले त्यांनी, ते एक वाईट तर वाटलं. पण त्यानंतर एक असा निश्चय मी पण केला की आपलं पण काय देणं असतं पक्षाला, की मी पडद्यामागून किती दिवस राहायचं. तर 2018 उगवला. 2018मध्ये स्टार्टिंग जर चालू होतं 2018, तेव्हा माझी ओळख आपल्याशीच झाली.
ते 2018मध्ये तू मला जेव्हा कॉल केला होतास की आपल्याला मनसे पक्षात तुला काम करायची इच्छा आहे, तिथूनच मला वाटतं ही तुझी खरी सुरुवात होती दिवा मनसेमध्ये काम करायची.
नाही, इच्छा तर याच्या पहिल्यापासून होती. जेव्हा आंदोलनाला जेव्हा पानसेकर साहेब बसले होते ना, तेव्हाच इच्छा होती ते इलेक्शनच्या पहिले.
हा, पानसे साहेब बसले होते, बरोबर.
पण ते योगायोग जुळून नाही आला.
डम्पिंगच्या मुद्द्यावरती.
डम्पिंगच्या मुद्द्यावरती बसले तेव्हा योगायोग जुळून नाही आला. त्याच्यानंतर मग ते तुमच्याशी माझे फेसबुकवरून आपली ओळख झाली. मी तुम्हाला कॉल केला की माझी इच्छा आहे काम करायची. हे सर्व गोष्टी आपल्या इलेक्शन हारल्यानंतरच्या आहे.
बरोबर बरोबर. हो, बरोबर आहे.
आपण इलेक्शन हारल्या तर मला असं वाटत होतं की बाबा माझ्या येण्याने पक्षाला एक नवी संजीवनी भेटत असेल माझ्या विभागामध्ये तरी, जे कारण की आमचे ते उमेदवार पडल्यानंतर जी पूर्ण सायलन्स झालेला माझा नगर, तो मला असं वाटत होतं की परत आपल्याला आपलं एक काम आहे की ते करावं, म्हणून मी पक्षामध्ये आलो.
2017चे इलेक्शन आपण हरलो होतो तेव्हा. मला वाटतं तेव्हा एक आंदोलन पण झालं होतं बेडेकर नगरला ट्रान्सफॉर्मरसाठी.
हो, तो सर्वात मोठं आंदोलन झालं.
हा,
त्या आंदोलनाच्या केसेस तुमच्यावरती अजून आहे.
हो, आजही आहेत आमचे शहर अध्यक्ष आहेत.
तसेच आमचे आता तेव्हाचे विभागाध्यक्ष होते, आता शहर अध्यक्ष, त्यांच्यावरती केसेस आहे.
हो हो, अजूनही आहेत.
अजून 4-5 सायली आहे, तिच्यावरती पण आहे.
हो, बरोबर.
भरपूर 5-6 लोकांवरती केसेस होते. आमच्या बेडेकर नगर वासियांसाठी तो आंदोलन एवढं मोठं होतं.
आणि खरं म्हणायला गेलं तर दिवा मनसेची ही 2017 नंतर, कारण एक वेळ होती की 2017ला आम्ही सगळे थोडे डाऊन झालो होतो, पण त्याच्यानंतर त्या आंदोलनानंतर पुन्हा एकदा सगळे उभारी घेऊन आले वरती.
सुरुवात होती नंतरची. हा, हो, एक आणि त्या आंदोलनाचा इफेक्ट एवढा झाला ना, आज मी हक्काने सांगेल की बेडेकर नगर हा मनसेचा बालेकिल्ला आहे.
हो, नक्की.
ते कुठला कधी पण असो की त्याच्यानंतर की आपण अशी भरपूर आंदोलनं घेतली. आता मध्यंतरी आपण रोपवेसाठी एक आंदोलन घेतला, परत महिलांनी तिरडी मोर्चा काढला बेडेकर नगरच्या. तसेच ते तर आंदोलनाची एक भाषा झाली, पण पक्षासाठी काम करताना एक पक्षामध्ये काम करताना आपल्याला एक आंदोलनाचा भाग झालाच, त्याबद्दल तुम्ही कार्यक्रम काय घेता पक्षामध्ये काम करताना. तेव्हा मी शाखाध्यक्ष झालो पहिल्यांदा, तर मी तेव्हा ठरवलं होतं माझ्या टीमला घेऊन की आपण फक्त पदं घेऊन बसायचे नाही, कामं पण करायचे. त्यानंतर मी रक्तदान शिबिर, तर तुम्हाला लोकांना ठाऊक आहे, मी रक्तदान शिबिर 3-4 रक्तदान शिबिर घेतल्या, आरोग्य शिबिर घेतल्या, महिलांसाठी परत हळदी कुंकू समारंभ घेतला, ते घेतोच आहे मी दरवर्षी. नवरात्र उत्सव मला तर चांगला अभिमान वाटतो की पक्षाच्या बॅनरखाली दिव्यामध्ये नवरात्र उत्सव मी एकटा साजरा करतो. पक्षाच्या बॅनरखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेना दिवा शहर हा बॅनर लावून मी एकटा साजरा करतो नवरात्र. त्यासाठी एक चांगलं वाटतं की मी माझ्याकडून पक्षाला मी माझं जे देणं आहे ते मी देत आलोय, ह्याच्या पुढे पण देईल.
त्या आंदोलनामध्ये एक गंमतही घडली होती, त्याच्याबद्दल मला ऐकून घ्यायला आवडेल की आपले जे तत्कालीन विभागाध्यक्ष होते आणि आताचे जे शहराध्यक्ष आहेत तुषार पाटील यांना अटक झाली म्हणून एक मोर्चा सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, ती नक्की काय होती, म्हणजे त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो. जेव्हा आपला ट्रान्सफॉर्मर लागला त्याच्या दुसऱ्या दिवशी अशी दुपारी अशी अफवा उठवली गेली तिकडेच म्हणजे नगरामध्ये की तुषार पाटील यांना अटक झाली आहे म्हणून.
हा,
मी स्वतः घरी होतो, मला पण नव्हती ही गोष्ट माहिती, पण मला लोकांचा कॉल आला की दादा सगळे महिला बिला सगळे बाहेर निघाले, बाहेर निघाले, तुषार पाटीलला अटक झाली, तुषार पाटीलला अटक झाली म्हणून. तेव्हा मी पण बघायला आलो, मी पण आपले कपडे घातले आणि आलो. मी ग्लोबलपर्यंत तेव्हा नाही बोलले तरी कमीत कमी 1000 ते 1500 बायका होत्या. तेव्हा पोलिसांनी तिकडे, तेव्हा आपले शिंदे साहेब पण होते, त्यांनी तेव्हा त्यांनी अडवलं होतं तिकडे ग्लोबलच्या इथे. आणि त्यानंतर त्यांनी तुषार दादांना तेव्हा फोन केला की बाबा असं असं आलंय का, तुम्हाला कुठे अटक. तर तुषार दादा बोला नाही बोलतो मी तर घरीच आहे, बोलतो ही ऑफर उडली आहे. तर तेव्हा आम्ही लोकांनी सांगितलं, तेव्हा सगळ्या लोकांना घरी गेले मग लोक, पण त्या गोष्टीसाठी लोक बाहेर पडले, हे आपल्या कामाचं फलित आहे.
बरोबर आहे. ही गोष्ट जी आहे म्हणजे खूपच मोठी होती. 2017-18 हा जो काळ होता तो त्या हिशोबाने पक्षासाठीही दिव्यामध्ये खडतर होता. पण त्याच्यानंतर 19 मध्ये राजूदादा निवडून आले.
हो.
राजूदादांच्या इलेक्शनसाठी तुम्ही काम केलं आणि या सर्वांचं फळ असं होतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिव्यामध्ये जे काम केलं तर त्यावेळेला सगळ्यात जास्त लीड जो आहे तो सन्माननीय राजूदादांना आपण दिव्यातून दिला होता. पण त्याच्यानंतर जेव्हा राजूदादा निवडून आले त्याच्यानंतरची परिस्थिती कशी होती, काय होती? पहिल्यांदा राजूदादा केव्हा भेटले, म्हणजे एक आमदार म्हणून राजूदादांची भेट वगैरे कशी झाली पहिल्यांदा?
जेव्हा दादा निवडून आल्यानंतर दादांच्या शुभेच्छाचा कार्यक्रम होता तिकडेच, आपला मेन ऑफिस होतं तिकडे, तिकडे तेव्हा दादांची ओळख झाली. पण ती ओळख अशी हे जी होती म्हणजे अशी दादा ओळखत नव्हते एवढ्या, फर्स्ट टाइम मध्ये अशी ओळख नाही झाली तेव्हा.
साधी म्हणजे अशी पर्सनल नव्हती. तेव्हा शाखाध्यक्ष होता तुम्ही?
पण हो, तेव्हा शाखाध्यक्ष होतो मी.
ओके,
करोना तेव्हा दादांचा हे होईपर्यंत नंतर मग अशी ओळखच नव्हती दादांशी, म्हणजे ते होतं ते डायरेक्ट आपलं तुषार दादांशी कॉन्टॅक्ट होता, बाकी असं काही नव्हतं पुढे.
बरोबर. मग त्याच्यानंतर मग जेव्हा 2019 मध्ये दादा आले आणि मला वाटतं त्याच्यानंतर लगेचच कोरोनाचा काळ सुरू झाला.
कोरोना काळ चालू.
कोरोनाचा जो काळ होता त्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी बऱ्याच पद्धतीने काम केलं. खूप कमी रिसोर्सेस होते आपल्याकडे, पण त्या कमी रिसोर्सेसमध्ये आपण दिव्यातल्या लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न केला. तूही मला वाटतं तेव्हा बेडेकर नगरमध्ये काही जेवण बनवण्या वगैरेच्या गोष्टी सुरू केल्या होत्या, कारण आम्ही या बाजूला करत होतो.
जेवण बनवलं.
तर जेव्हा माझं शहराध्यक्षांशी बोलणं झालेलं तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं की बेडेकर नगर वगैरे या परिस्थिती, मग ते कसं सगळं म्हणजे 2020 मध्ये कसं मॅनेज केलं त्यावेळेला?
तेव्हा 2020ला माझी टीम माझ्याबरोबर होती. आम्ही लोकांनी म्हणजे लोकांना जास्त बाहेर येऊन देत नव्हते, कारण की जेवणाची गाडी यायची, 150-200 पाकिटं दादांकडून जेवणाचे यायचे, ते आम्हाला पण अपुरे पडायचे. मग आम्ही लोकांनी काय केलेलं तेव्हा आम्ही लोकांनी माझ्या पूर्ण टीमने आम्ही लोकांनी 500-500 रुपये असे काढून आम्ही लोकांनी कमीत कमी 15 दिवस तरी जेवण बनवलं.
हा,
म्हणजे स्टार्टिंगला कमी आपल्याला पाकिटं भेटत होती, स्टार्टिंगला 50च देत होती, तेव्हा आम्ही लोकांनी बनवलं.
बरोबर आहे.
नंतर नंतर पाकिटं वाढत गेली. दादांना जसं माहिती पडली की इकडे जेवणाची लोकसंख्या जास्त, लोकांना जायचं, तेव्हा पाकिटं वाढली.
हो, बरोबर आहे.
पण तेव्हा पण आम्ही लोक टू व्हीलर घेऊन पोलिसांना म्हणजे याच्यावर नेऊन ठेवायचो, अत्यावश्यक सेवा म्हणून तशी गाडी घेऊन जायचो बाहेर, आणि मग ती रिक्षामधून जेवण यायचं.
हो, कारण ते दांडके घेऊनच मारायला सुटायचे.
हा, मग ती मग घेऊन येऊन शाखेमध्ये आम्ही एंट्री करायचो, म्हणजे ज्या लोकांची आहे ना खरंच गरजूवंत त्यांची एंट्री करायचो. त्यासाठी माझ्या टीमनी भरपूर मेहनत घेतली. आमची महिला शाखाध्यक्ष अंकिता कदम, आमचे उपशाखाध्यक्ष, गटाध्यक्ष आहे, प्रत्येक पोरांनी म्हणजे पाळीपाळीने यायचे, म्हणजे आम्ही पण तिकडे जमाव करायचो नाही जास्त. मग त्या हिशोबाने म्हणजे ते काम चालू केलं आणि तो जो वाईट काळ होता तेव्हाचा तो निघून गेला शाखेपुरता, आणि ते लोकांपर्यंत ती अत्यावश्यक सेवा पोहोचवली गेली आहे. जेवणा पण आम्ही तेव्हा त्या 15 दिवसाचं केलं. आमची जोपर्यंत आमची कंडिशन होती आम्ही लोकांनी पण जेवण बनवलं आणि लोकांना वाटप केलं.
आता या सगळ्या ज्या गोष्टी आहेत 2020 नंतर जेव्हा कोरोना झाला, कोरोना झाल्याच्या नंतर पुन्हा जेव्हा बाकी सर्व गोष्टी सुरू होत होत्या तेव्हा त्याच्यानंतरचा जो काळ होता त्या काळामध्ये जी आंदोलन आहेत, म्हणजे बेडेकर नगरमध्ये असं म्हटलं जातं की बेडेकर नगरमध्ये मनसेची जी शाखा आहे ती आज कोणाला जर समजा तिथे यायचं असेल तर मनसे शाखा सांगितलं तर लोकांना माहीत असतं की मनसे शाखा कुठे आहे. शाखा संस्कृती जी आहे तसं बघायला गेलं तर दिव्यामध्ये आपल्या मनसेची शाखा इतर ठिकाणी तशी नाही आहे. बेडेकर नगरची जी शाखा आहे त्याचा नक्की काय इतिहास आहे, ती कशी सुरू केली, कार्यकर्ता म्हणून ती चालवण्यासाठी काय काय गोष्टी केल्या, याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
शाखा आता कसं असं प्रत्येक नगरामध्ये कोणाची तरी वर्दस्त असते. तेव्हा आम्हाला कळलं की ही खरी फॅक्ट आहे की बाबा ते दुसऱ्या पक्षात जाणार होते. आम्हाला पण ऑफर केली, कारण की शेवटी आम्ही त्यांच्या नगरामध्ये राहतो, तिकडे काम करत होतो. तर माझा हा ग्रुप आहे जो पहिल्यापासून आहे, जे माझे सहकारी आहे ते माझ्याकडे पहिल्यापासून आहे, माझे मित्रमंडळी जे माझ्याबरोबर आता गटाध्यक्ष आहे, उपशाखाध्यक्ष आहे. जेव्हा आम्हाला कळलं की आपल्याला कुठंतरी आपण नाही जाऊ शकत ना आता त्यांच्याबरोबर, ते जातात तर आपण नाही जाऊ शकत.
बरोबर आहे.
तेव्हा आम्ही लोकांनी निर्धार केला की असं करायचं आहे. आम्ही ॲटलिस्ट 2 दिवसात शाखेचं काम केलं. दुसऱ्या दिवशी भारत बंदचा काँग्रेसनी हे घेतलेला, भारत बंदचा हे होता काँग्रेसचा कॉल दिलेला.
कॉल दिलेला.
तेव्हा आम्ही बोललो शाखा तर आपल्याला त्याच्या आदल्या दिवशी ओपनच करायची आहे.
बरोबर.
मी कुठल्या मोठ्या नेत्यांना आणू नाही शकत, काय नाही. मी माझ्या तेव्हा विभागाध्यक्ष होते, त्यांना बोललो की मला उद्या शाखाच ओपन करायची आहे. ते पण याच्या बीच झाले की आम्ही लवकरात लवकर, मग ते खुश पण होते की शाखा ओपन करतोय मी तिकडे बेडेकर नगरला, काहीतरी आपलं काम चालू होते. तेव्हा त्यांनी आपले ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे, महिला शहर अध्यक्ष या लोकांना सगळ्यांना आमंत्रित केलं. आणि तेव्हा मी ती तात्पुरता करणार, तेव्हा माझ्या तेव्हा शाखेच्या ओपनिंगला पण 200-300 लोक होती बेडेकर नगरला. ही माझ्यासाठी मोठी गोष्ट होती तेव्हा.
बरोबर आहे. बेडेकर नगरमध्ये मनसेचा जो एक प्रभाव आहे तो इतर विभागांपेक्षा एक चांगला आहे. त्याच्यामागे तुमची जी टीम आहे त्या टीमचा खूप मोठा हात आहे.
मोठं.
जेव्हा केव्हा आम्हालाही असं वाटतं, म्हणजे आम्ही निर्धास्त असतो जेव्हा तुषार पाटील हे जेव्हा विचार करत असतात की बाबा आज आपल्याला मोर्चाला जायचंय किंवा आपल्याला एका ठिकाणी जायचंय, तेव्हा ते बेडेकर नगरसाठी निर्धास्त असतात. तर याच्यातच तुमचं सर्वांचं यश आहे. एक महत्वाचा विषय जो असतो कार्यकर्ता म्हणून, आता बेडेकर नगरमध्ये तुम्ही खूप कार्यक्रम घेतलेले आहेत, तर कार्यक्रम घेताना जे आर्थिक गणित सांभाळावं लागतं ते जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही शाखाध्यक्षपद असताना सुद्धा ते कशा पद्धतीने तुम्ही मॅनेज करत होतात, म्हणजे ते कशा पद्धतीने होत होतं?
आता आर्थिक गणित तर बोलायला आम्ही आमच्या खिशातून पण पैसे टाकलेले आहे. माझे सहकारी आहे त्यांनी पण आम्ही कार्यक्रमासाठी एक बजेट ठेवतो की बाबा हा कार्यक्रम 30,000चा आहे का 35,000 का 40,000चा आहे, मिळून काढायचो.
पैसे सगळे मिळून काढायचे,
ते आम्ही 2022-23 पर्यंत केलं. नंतर 23 मध्ये आमची आपले राजूदादाचे बंधू विनोददादा यांच्याशी ओळख झाली. त्यांनी पण आम्हाला कार्यक्रमाला नंतर मदत केली. आम्ही पण पैसे काढायचो. असं की नाही की दादा देतात म्हणून आपण त्या पैशाची उधळपट्टी करायची, कार्यक्रम मोठा करावा.
ते चुकीचं पण आहे.
आमचा बजेटेड कार्यक्रम असायचा. 90,000 80,000 खर्च असेल तर दादाकडून 40,000 रुपये घ्या, आपण 30,000 टाका. का म्हणजे त्यामुळे कार्यकर्त्याला पण एक होप राहतो की बाबा या कार्यक्रमात माझं पण योगदान आहे.
हो, बरोबर आहे.
म्हणजे तो त्या हिशोबाने चालतो की बाबा या कार्यक्रमात माझे पैसे लागले, मला दादांनी पण मदत, कार्यक्रमाला चांगला व्हा, फुकटचे सगळे पैसे भेटले तर त्या व्हॅल्यू नाही राहत.
मग त्या कार्यक्रमाला मग ते ग्रँटेड घेतात लोक.
हा नाही, तसेच कार्यक्रम होत गेले. आणि आमचे वरिष्ठ तुषारदादा यांचा नेहमीच कार्यक्रमाला तो सपोर्ट असतो. प्रत्येक गोष्टीला त्यांनी मला तर फुल दिलेली, म्हणजे बेडेकर नगरमध्ये तुला कसं करायचंय तसं कर तू. म्हणजे त्या हिशोबाने मी कार्यक्रम करत गेलो मी.
बरोबर आहे.
आणि प्रत्येक वेळी माझ्या कार्यक्रमाला उपस्थित राहणं ते पण महत्वाचं आहे. माझा कार्यक्रम बोलला की दादा एकदा बोलले होते की तू कार्यक्रम घेऊन थकत नाही पण आम्ही येऊन इथं थकतो.
एका कार्यक्रमामध्ये मला आठवतं, आमची योगीराजला बैठक होती, त्या बैठकीमध्ये तुषारजी भाषण करत होते, तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की जर मला शाखाध्यक्ष म्हणून काम करायची वेळ आली तर मी शैलेंद्रच्या खाली सुद्धा शाखाध्यक्ष बनायला तयार आहे. हे जेव्हा ते बोलले होते एका बैठकीमध्ये, तर कसं म्हणजे काय वाटलं, कसं होतं आतमध्ये?
चांगलं वाटलं होतं ना आपल्या कामाचं आपल्याला काहीतरी आपले वरिष्ठ आपल्या कामाचं गुणगौरव करतात आहे. माझ्या हाताखाली काम करणं म्हणजे नाही, मी त्यांच्या हाताखाली काम करतोय, ते चांगलं वाटतं जरा एका कार्यकर्त्याला की आपलं वरिष्ठ असं आपल्याबद्दल बोलत असेल तर. आणि ते कार्यक्रम करायला तर प्रोत्साहन येतो अजून. मी अजून मोठ्या त्यानंतर अजून चांगले कार्यक्रम केले.
हो, ते तर आहे. म्हणजे कार्यक्रम हा पक्ष चालवण्यासाठी हा महत्वाचाच असतो, कारण कार्यक्रम चालले तर टीम एकसंध राहते, गोष्टी होत राहतात.
महत्वाचा भाग आहे आणि लोकांना दिसतो पण आपण लोकांना दिसतो
हो, आणि लोकांनाही कळतं की या ठिकाणी काहीतरी विषय ह्या पक्षाचा सुरू आहे.
कार्यक्रम आहे.
आता हे सर्व जेव्हा होत होतं तेव्हा होत असताना आता मध्यंतरी दिवा शहर मध्ये आपलं हे झालं. आता विभागाध्यक्ष या पदाची जबाबदारी हे आता प्रकाश पाटील जे आहेत यांच्याकडे आली.
हो
सो प्रकाश पाटील जसं आता तुषार याच्या आधी करत होते, तर त्याच्यानंतर आता प्रकाश पाटील हे विभागाध्यक्ष आहेत. मग त्यांच्याबरोबरचं जे काम करण्याचा अनुभव आहे तो म्हणजे कसा आहे? म्हणजे उपविभागाध्यक्ष, कारण आता उपविभागाध्यक्ष आहात तुम्ही, तुमची बढती झालेली आहे.
हो,
मग आता त्याच्यानंतर हे जे सूत आहे हे कसं म्हणजे जमवून घेतलंय, कसं म्हणजे प्रकाश कशा पद्धतीने हँडल करतायत?
नाही चांगलं आहे काम त्यांचं पण. त्यांच्या पण नेतृत्वाखाली आम्ही 2-3 आंदोलनं घेतली बेडेकर नगरला. सगळ्यात मोठं रोपवेचं एक आंदोलन घेतलं, तेव्हा ते स्वतः उपस्थित होते.
हो, बरोबर आहे,
आम्ही रोपवेची मागणी केली, रस्ता होत नव्हता म्हणून.
बरोबर आहे.
त्यानंतर तिरडी मोर्चाचं आंदोलन पण आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली केलं, त्यांनी वेगळाच होता तिरडी मोर्चाचा.
तो तर एक अनोखा वेगळाच पद्धतीचा आंदोलन होता.
त्यानंतर छोटे मोठे आंदोलन होतच गेले, ते येतात आमच्या याला प्रत्येक गोष्टीला आणि त्याचा सपोर्ट असतो आम्हाला. जसं तुषारदादा करायचे तसे ते पण करतात सपोर्ट.
या सगळ्या गोष्टीमध्ये आता तुम्ही उपविभाग अध्यक्षपर्यंत गेलात, काम करताना कुठल्या पदावरती मजा आली, शाखाध्यक्ष की उपविभाग अध्यक्ष?
शाखाध्यक्ष पदावरती मजा आली, कारण की शाखाध्यक्ष काम करताना एक मजा वेगळीच होती.
कशासाठी?
एक वाटायचं काहीतरी. आता पण मजा आहे काम करताना, पण तो हुरूप नाही वाटत जो शाखाध्यक्ष असताना असायचा. काम करायची तळमळ जाम होती तेव्हा.
अच्छा,
मला असं वाटायला लागलं की मी जरा कुठे आता कमी पडायला लागलो की काय माझ्या पदासाठी.
पण तुम्हाला आता पक्षाने उपविभाग जबाबदारी दिली, याचा अर्थ तुम्हाला आणखी तुमच्या खालचे जे दोन शाखाध्यक्ष आहेत यांना सोबत घेऊन काम करायचं. मग ते करत असताना तुम्हाला असं का वाटतं की शाखाध्यक्ष असतं तर बरं झालं असतं?
पण ते शाखाध्यक्ष काम करायची मजाच वेगळी, कारण की राजसाहेबांचं तोंडी एकच असतं, शाखाध्यक्ष माझा पक्षाचा कणा आहे. तेव्हा तो कणा बनायलाच आवडेल मला.
मागे rajsaheb एकदा म्हणाले होते की माझा जो शाखाध्यक्ष आहे, जो चांगला काम करेल त्याच्या घरी मी जेवायला जाईन. तर तू कधी असा प्रयत्न केलास का की rajsaheb जेवायला घरी यावे?
नाही, कामं तर करत होतो, कार्यक्रम घेत होतो, पक्षाची कामं पण चालू होती चांगली. इच्छा तर सर्वांचीच असते, प्रत्येक महाराष्ट्र सैनिकांची इच्छा आहे की rajsaheb आपल्या घरी यावे, आपल्याला शाबासकीची पाठ थोपटावी.
हो, प्रत्येकाची असते.
तशी इच्छा अजून पण आहे. आता उपविभाग झालोय तरी पण ती इच्छा माझी आहेच. मग ते आपल्या कामाची पोचपावती राजसाहेबांकडून भेटली आणि आपल्या साहेब आपल्या घरी आले तर हे सगळ्यांचं स्वप्न आहे. एक मी पण
म्हणजे येतील असं वाटतंय, कधी करशील अशी कामं की कसं आहे?
भविष्यात करणारच ना, प्रयत्न चालूच आहे.
चालूच राहते. जर समजा साहेब आले जेवायला तर काय म्हणजे साहेबांसाठी जेवण बनवणार?
जे साहेबांना आवडतं ते बनवणार नक्कीच.
ते बनवणार? <laughs> नक्कीच. आज हा पॉडकास्टचा आम्ही जो एक वेगळा विषय आणला होता, महाराष्ट्र सैनिकांपासून ते पदाधिकाऱ्यापर्यंतचा प्रवास, तर हा एक आमचा पहिलाच प्रयत्न होता. या प्रयत्नामध्ये काही चुका झाल्या असतील किंवा बोलण्यामध्ये काही गोष्टी झाल्या असतील तर आपण आमच्या प्रेक्षकांनी त्या सांभाळून घ्याव्यात. पहिलाच प्रयत्न आहे. आमच्या या पहिल्याच शोसाठी तुम्ही आलात, शैलेंद्र आला, त्याबद्दल आम्ही मनसेची बातमी या आमच्या चॅनलतर्फे तुझेही आभार मानतो. पुढच्या भागामध्ये आम्ही आणखी एक जो महाराष्ट्र सैनिक आहे, जो आपल्या कामाने आपल्या पदांपर्यंत पोहोचलेला आहे, आताच्या पदांपर्यंत पोहोचलेला आहे, त्याचा भाग आम्ही नवीन घेऊन येऊ. तुर्तास धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.